हा मोठा आश्चर्यकारक आहे असं यत्किंचित मला वाटलं नाही. आम्ही आमच्या आमच्यामध्ये जी चर्चा करत होतो त्याच्यामध्ये साधारणतः आम्हा लोकांचं मत हे होतं की हा निर्णय Uddhav Thackeray किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना अनुकूल लागेल असं दिसत नाही आणि त्याचं एक अनेक कारणं आहेत. पण सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी मुख्यमंत्र्यांच्यासह अनेक ठिकाणी हा निकाल काय लागणार आहे या संबंधीचं भाष्य केलेलं होतं आणि त्यामुळे त्यांना एक प्रकारची खात्री होती आणि ती खात्री या निकालात दिसेल असं ध्वनित केलं जात होतं आणि तसाच हा निकाल लागला. माझ्या मते जो काही निकाल मी ऐकला फायनल डॉक्युमेंट जजमेंटची पाहिल्यावर आणि वकिलांशी चर्चा केल्याच्या नंतर अधिक स्पष्टता येईल, पण हा निकाल वाचल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये Uddhav Thackeray यांना जावं लागेल आणि उद्धव ठाकरेंची केस सुप्रीम कोर्टामध्ये या निकालाच्या भाष्यावरनं ही अधिक सोयीची होईल. त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळण्याच्या संबंधीची खात्री या जजमेंटच्या वर्डिंगवरनं दिसते. एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की विधिमंडळ पक्ष आणि पक्ष संघटना या ठिकाणी निकाल घेतलेला आहे तो विधिमंडळ पक्ष याला महत्त्व दिलेलं आहे. सुभाष देसाईची जे सुप्रीम कोर्टात केस होती, सुभाष देसाई वर्सेस गव्हर्नमेंट, अकरा मे दोन हजार तेवीस, त्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाच्या पाच जजेसच्या टीमने हा निकाल दिलेला आहे. पक्ष संघटना महत्त्वाची, जे उमेदवारांची निवड करतात, त्यांना निवडणूक लढवायला प्रोजेक्ट करतात आणि अशांचे मत यापेक्षा त्यांना जे निवडतात त्यांचं मत, त्यांचा अधिकार अधिक महत्त्वाचा आहे. आणि लेजिस्लेटिव्ह पार्टी, विधिमंडळ पक्ष आणि पक्ष संघटना याच्यामध्ये पक्ष संघटना महत्त्वाची आहे असा निकाल सुभाष देसाईंच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय जे काही सांगतायत त्याच्यामध्ये त्यांनी अनेक वेळा ही गोष्ट सांगितली की विधिमंडळामध्ये बहुमत कोणाचं आहे, एक व्हीप कोणाचा आहे दोन, आणि व्हीप हा जो दिलेला आहे तो विधिमंडळ पक्षानं व्हीप द्यायचा अधिकार कुणाला दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये स्वच्छ असं म्हणलं की व्हीप किंवा कुठलाही आदेश हा देण्याच्या संबंधीचा अधिकार पक्ष संघटनेला आहे, विधिमंडळ पक्षाला नाही, व्हीपची निवड करण्याचं. आणि त्यामुळं या ठिकाणी व्हीपची निवड ही Uddhav Thackeray ंच्या संघटनेच्या वतीनं ही केलेली नाही आणि हे या जजमेंटमध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. टेन्थ शेड्यूल ही आम्हा सगळ्यांना, म्हणजे आम्हा सगळ्यांना याचा अर्थ राजकीय पक्षात काम करणाऱ्या लोकांना एक प्रकारची दिशा देणारं असं ते शेड्यूल आहे आणि त्याच्यामध्ये स्वच्छ या गोष्टी त्यांनी स्पष्ट केलेल्या आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.